रामकृष्ण हरी मंडळी, भक्तीच्या या सुंदर प्रवासात आपल्या खास चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत. किती ओढू मी रईचा दोर, रई फिरती या गर गर. किती ओढू मी रईचा दोर, रई फिरती या गर गर. लोणी आल्याल आल्याल सारण याने खाल्लय वरच्यावर. लोणी आल्याल आल्याल सारण याने खाल्लय वरच्यावर. लोणी आल्याल आल्याल सारण याने खाल्लय वरच्यावर. मी पहाटे लवकर उठून करते सडा सारवण. मी पहाटे लवकर उठून करते सडा सारवण. लोणी सार खाल्लय याने, तोवर लोणी खाल्लय याने. लोणी खाल्लय सार याने, होता मथुरेचा बाजार. होता मथुरेचा बाजार न लोणी खाल्लय वरच्यावर. किती ओढू मी रईचा दोर, रई फिरती या गर गर. किती ओढू मी रईचा दोर, रई फिरती या गर गर. लोणी आल्याल आल्याल सारण याने खाल्लय वरच्यावर. लोणी आल्याल आल्याल सारण त्याने खाल्लय वरच्यावर. मी पहाटे लवकर उठून बघते दाराच्या आडून. मी पहाटे लवकर उठून बघते दाराच्या आडून. दारा आडी लपलेला चोर, लोणी खाल्लय त्याने सार. दारा आडी लपलेला चोर, त्याने लोणी खाल्लय सार. किती ओढू मी रईचा दोर, रई फिरती या गर गर. किती ओढू मी रईचा दोर, रई फिरती या गर गर. लोणी आल्याल आल्याल सारण याने खाल्लय वरच्यावर. लोणी आल्याल आल्याल सारण याने खाल्लय वरच्यावर. एका जनार्दनी नंद किशोर, याने थकविले लहान थोर. एका जनार्दनी नंद किशोर, याने थकविले लहान थोर. याने थकविले लहान थोर न होता मथुरेचा बाजार. याने थकविले लहान थोर न होता मथुरेचा बाजार. लोणी आल्याल आल्याल सारण याने खाल्लय वरच्यावर.
किती ओढू मी रईचा दोर, रई फिरती या गरगर. किती ओढू मी रईचा दोर, रई फिरती या गरगर. लोणी आल्याल आल्याल सारण याने खाल्लंय वरच्यावर. लोणी आल्याल आल्याल सारण याने खाल्लंय वरच्यावर. लोणी आल्याल आल्याल सारण याने खाल्लंय वरच्यावर.